नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 29 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आली आहे 4540 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7351 रुपये, सर्वसाधारण दर 7263 रुपये जाते लालतूर. तसेच पुढील बाजार समिती जळगाव आवक आली आहे 45 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये जाते लालतूर. तसेच पुढील बाजार समिती चांदूर बाजार आवक आली आहे 751 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7350 रुपये जाते लालतूर. तसेच पुढील बाजार समिती गंगाखेड आवक आली आहे 14 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जाते लालतूर.